महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरलेल्या कागल विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडल्या. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मतदानानंतर तेवीस नोव्हेंबर रोजी झालेल्या मतमोजणीत कागल मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात थरारक सामना पाहायला मिळाला. महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून hasan mushrif यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर महाविकास आघाडीकडूनही ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला देण्यात आली होती आणि त्यांनी samarjeet ghatge यांच्यावर विश्वास दाखवला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत hasan mushrif यांनी स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढवणाऱ्या samarjeet ghatge यांचा तब्बल अठ्ठावीस हजार एकशे तेहतीस मतांनी पराभव केला होता. यावेळी मात्र ही लढत अधिक चुरशीची ठरली. कागल विधानसभा मतदारसंघाला शाहू महाराजांचा ऐतिहासिक वारसा लाभलाय. घाटगे घराणं हे सामाजिक चळवळीचं महत्त्वाचं आधारस्तंभ मानले जातात. विक्रमसिंह घाटगे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली कागल मतदारसंघातून पहिले आमदार म्हणून यश संपादन केलं होतं. त्यांच्या वारशाचं प्रतिनिधित्व करणारे samarjeet ghatge हे सध्या या घराण्याचा प्रमुख चेहरा आहेत. शाहू साखर कारखान्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणावर घाटगे घराण्याचा मोठा प्रभाव राहिलाय. त्यामुळे samarjeet ghatge यांच्या उमेदवारीनं निवडणुकीत नवीन समीकरणं तयार झाली होती. मात्र महायुतीमधील अंतर्गत मतभेदांमुळे त्यांना भाजपऐवजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जावं लागलं होतं. महायुतीतला प्रमुख पक्ष असलेल्या भाजपमध्ये samarjeet ghatge kagal मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक होते, पण कागलची जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सोडण्यात आल्याने ते नाराज झाले. त्यानंतर त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आणि महाविकास आघाडीने त्यांना उमेदवारी दिल्याने निवडणूक रंगतदार झाली. तसंच दुसरीकडे शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि माजी आमदार असलेले संजय घाटगे यांनी देखील निवडणूक लढवण्याचा निर्णय मागे घेतल्यामुळे samarjeet ghatge यांना महाविकास आघाडीच्या वतीनं थेट लढतीचा फायदा मिळाला. कागल मतदारसंघातील प्रचार जोरदार झाला. hasan mushrif यांच्यावर या मतदारसंघात नकारात्मक वातावरण निर्माण करण्याचा घाटगे यांनी प्रयत्न केला. त्यासाठी शाहू महाराजांच्या वारशाचा प्रभावीपणे उपयोग करण्यात आला. मात्र hasan mushrif यांचा अनुभव, राजकीय कौशल्य आणि जनसंपर्क यामुळे मतदारसंघातील समीकरणं बदलली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कागल मतदारसंघात एक्क्याऐंशी पूर्णांक दोन टक्के मतदान झालं होतं. यावेळीही मतदानाची टक्केवारी चांगली राहिली. मात्र अंतिम निकालानंतर hasan mushrif यांनी पुन्हा एकदा कागलमध्ये विजय मिळवला. मतमोजणीनंतर कागलमधील निकाल स्पष्ट झाला. hasan mushrif यांनी शेवटच्या क्षणी आपल्या अनुभवाचा फायदा घेत मोठा विजय मिळवला. samarjeet ghatge यांची लोकप्रियता आणि घराणेशाहीचा वारसा असूनही ते hasan mushrif यांचा पराभव करू शकले नाहीत. hasan mushrif यांनी राजकीय चतुराईने आणि संघटनेच्या बळावर हा विजय संपादन केला. त्यांचा हा विजय महायुतीसाठी दिलासा ठरला असून कागल मतदारसंघातील मतदारांनी पुन्हा एकदा अनुभवी नेतृत्वावर विश्वास दाखवल्याचं बोललं जातंय.
कागल मतदारसंघातील निवडणुकीचा निकाल हा महाराष्ट्रातील आगामी राजकीय समीकरणांसाठी महत्त्वाचा मानला जातो. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन प्रमुख गटांमधील ही लढत राज्याच्या राजकारणाला नवीन दिशा देणारी ठरली आहे. कागलमधला विजय पराजय फक्त मतदारसंघापुरता मर्यादित राहिला नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय सत्ता समीकरणांवर त्याचा परिणाम होणार आहे. hasan mushrif यांचा विजय हा महायुतीच्या एकत्रित प्रयत्नांचा विजय मानला जातोय. कागल विधानसभा निवडणूक ही एक अनुभवसंपन्न आणि नवा वारसा निर्माण करणाऱ्या उमेदवारातील लढत होती. शेवटी अनुभवाचा विजय झाला. hasan mushrif यांनी पुन्हा एकदा कागलचा किल्ला जिंकून दाखवलाय. दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Civic Mirror.